सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेसाठी महापालिकेनं जय्यत तयारी सुरू केली असून नंदीध्वज मार्गावरील अडथळा ठरणाऱ्या झाडांच्या फांद्या काढून टाकल्या आहेत.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिकेनं आवश्यक तयारीला सुरुवात केली आहे. यात्रेदरम्यान निघणाऱ्या नंदीध्वज मिरवणुकीच्या मार्गावर अडथळा ठरणाऱ्या झाडांच्या फांद्या महापालिकेच्या उद्यान विभागामार्फत काढून टाकण्यात आल्या आहेत. नंदीध्वज मिरवणुकीदरम्यान उंच ध्वज वाहनांची आणि भाविकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. त्यामुळं अपघात टाळण्यासाठी तसंच मिरवणूक सुरळीत पार पाडावी यासाठी मार्गावरील झाडांच्या खाली लोंबकळणाऱ्या आणि अडथळा निर्माण करणाऱ्या फांद्या काढण्याची कार्यवाही करण्यात आली. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी संबंधित मार्गावर पाहणी करून आवश्यक त्या ठिकाणी ही कार्यवाही केली. यात्रेच्या कालावधीत स्वच्छता, प्रकाश व्यवस्था, पाणीपुरवठा, रस्ते दुरुस्ती आणि वाहतूक व्यवस्थेसह इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती महापालिकेच्या वतीनं देण्यात आली. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी आणि यात्रेचं नियोजन व्यवस्थित पार पाडण्यासाठी महापालिका प्रशासन सज्ज असून पुढील काळातही आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येणार असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलं.